गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे डबल डबल ओ अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद ठाणे येथील आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचा निकाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. निकालाविषयी बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्सुकता होती. परीक्षा होऊन तर बरेच दिवस झालेले होते, परंतु निकाल काय लागत नव्हता. तर आज तो दिवस उगवला आहे निकालाचा. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्क पडलेले आहे, कॅटेगरी वाईज आपण सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर निकाल पाहण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस आहेत, चालू बॅचेस आहेत, कोणकोणते आहेत त्याविषयी आपण जाणून घेऊया. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, यामध्ये आयसीडीएस विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एएनएम जीएनएम बॅच तांत्रिक विषयासह प्रयोगशाळा सहाय्यक बॅच आहे, डीएसएफएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच दोन हजार चोवीस, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार त्याकरिता पण बॅच सुरू आहे. आज आणि उद्या उद्या रात्री बारा वाजेपर्यंत पन्नास टक्के ऑफर प्रत्येक बॅचवरती ठेवण्यात आलेली आहे आणि व्हॅलिडिटी आहे ती एक वर्षाकरिता आहे. आपल्याला लेक्चर बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. एएनएम जीएनएम बॅच दोन हजार चोवीस याकरिता वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतील. जुन्या प्रश्नपत्र विश्लेषण असणारे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहे. Test series, e book, note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहेत. तसे डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास असणार आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ठीक आहे, तर आपण जिल्हा परिषद ठाणे या ठिकाणचा निकाल पाहणार आहोत. जास्त वेळ न घेता यामध्ये परीक्षा घेण्यात आलेली होती. परीक्षेचं डेट दिलेली आहे, exam of date of exam तेवीस जुलै दोन हजार चोवीस. हे health worker male forty percent जिल्हा परिषद ठाणे. तर यामध्ये प्रथम क्रमांकावरती आहेत एनटीसी मधील कॅन्डिडेट आहेत, त्यांचं नाव आहे मोहन उत्तम सोपनकर. वन सेव्हन्टी एट मार्क मिळालेले आहेत सरांना, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट सेकंड रँक आहे एससी मधील उमेदवार आहेत हर्षदीप गवई, यांना वन सिक्स्टी मार्क पडलेले आहेत. थर्ड आहे एनटीसी मधील प्रसाद गिरे, यांना वन फिफ्टी एट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, जे पहिले विद्यार्थी पहिल्या दहा मध्ये आहेत त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपण कास्ट वाईज पाहणार, एनटीसी मधील आहेत वैभव बाळकृष्ण वानवे, वन फिफ्टी टू मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट आपण कॅटेगरी मधील पाहूया. एनटी एस सी कॅटेगरी मधील आहेत सतीश विठ्ठल कांबळे, या सरांना वन फोर्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत योगेश शिवाजी खुरंगे आणि नेक्स्ट उमेदवार एनटीसी मधील आहे संतोष मल्लीनाथ वानमने, यांना सेम मार्क आहेत वन फोर्टी टू दोनशे पैकी. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत त्यांचं फक्त लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, बाकी विद्यार्थ्यांचं निकाल निकाल प्रसिद्ध झालेला नाहीये. किती मार्क, नव्वद पेक्षा कमी मार्क असणारे विद्यार्थ्यांचा.
तर नेक्स्ट कॅन्डिडेट पाहूया आपण, वेगळ्या याच्यामधला कॅटेगरीमधील एस सी कॅटेगरीमधील आहेत राहुल सुधाकर मोरे यांचा गुणानुक्रमांक आहे यादीमध्ये विसावा, यांना एकशे तीस मार्क आहेत. ठीक आहे, टोटल दोनशे पैकी. त्यानंतर उमेदवार पाहणार आहोत आपण दुसऱ्या कॅटेगरीमधील पण एस एस सी मध्ये सेकंड उमेदवार आहेत राहुल विलास जांभळे आणि थर्ड आहेत प्रकाश लायपा रायो Raigod, one twenty six one twenty six same mark मिळालेले आहेत. त्यानंतर पाहूया आपण एनटीसी झालेला आहे एस टी प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत थर्टी सिक्स नंबर आहे त्यांचा गणेश चैतम चिंतामन पिच्चाड यांना एकशे सोळा मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, दोनशे पैकी. त्यानंतर सेकंड उमेदवार एस टी मधील रवींद्र मेंगाळ यांना वन फोर्टीन एकशे चौदा मार्क आहेत. ठीक आहे, तर टोटल उमेदवार किती क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम मध्ये, तर त्यांची संख्या आपण पाहूया. यामध्ये टोटल उमेदवार आहेत एकशे तीन उमेदवार पास झालेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत लिस्टमध्ये. त्यांचं नाव आहे शेवटचे उमेदवार एस सी कॅटेगरीमध्ये नीरज विलास गायवाद यांना नव्वद मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, थोड्या कमी जागा असल्यामुळे विद्यार्थी पण कमी क्वालिफाय झालेले आहे, फॉर्म कमी आले आले असतील कदाचित त्यामुळे. तर ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद ठाणे येथे आरोग्य सेवक फोर्टी पर्सेंट येथे परीक्षा दिली असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती ओपन करायची, तुम्हाला त्यामध्ये पीडीएफ डाउनलोड करता येणार आहे. तर त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, आयसीडीएस विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत किंवा शिक्षक पात्रता परीक्षा असेल, बालमानसशास्त्र विषयासह सर्व विषय पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बॅच आहे मुंबई मनपा बॅच. यामध्ये एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याची पण बॅच आपल्या अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. फक्त पंधराशे रुपये फी आहे ऑफरमध्ये, मूळ किंमत तीन हजार आहे, परंतु विद्यार्थ्यांकरिता आज आणि उद्या ऑफर ठेवण्यात आलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन किंवा शॉर्ट नोट जर पाहिजेत असतील ज्या विद्यार्थ्यांना, त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, कॉल करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती बॅच विषयी, नोट्स विषयी किंवा टेस्ट सिरीज विषयी मिळणार आहे. ठीक आहे, तर पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्या आपल्या बॅच चालू आहे स्टाफ नर्स, डीएमआर किंवा मनपा किंवा अन्न औषध प्रशासन विभागामध्ये विविध पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये पण कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, स्वच्छता निरीक्षक आहे, पशुधन पर्यवेक्षक, सर्व बॅचेस आपल्या इथे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी आज आणि उद्या दोनच दिवसामध्ये या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे. तर जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन थोड्याफार मार्काने झाले नसेल त्यांनी निराश न होता, नाराज न होता परत अभ्यासाला जोमाने सुरुवात करायची आहे, खचून न जाता. ठीक आहे, कारण तर आपल्याला परत एकदा नव्या जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये एक एक जागा आपलीच आहे असं म्हणून अभ्यासाला परत एकदा सुरुवात करा. ठीक आहे. आणि काही जर अडचण असेल तर तुम्ही अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, जॉईन व्हायचं आहे. ठीक आहे. सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.